रक्षाबंधन म्हटलं की नारळाची वडी ही बनणारच, पण ह्यावेळी ठरवलं की थोडंसं काहीतरी वेगळं बनवूयात, म्हणून मी नारळाचे लाडू बनवलेत आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढे सुंदर बनलेत. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण खूप सुंदर बनतात. तर बनवूयात नारळाचे लाडू. चवीला खूप सुंदर बनणारे हे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 1 लिटर दूध टाकायचं. फुल क्रीम दूध आहे आणि हे आटवायचं आपल्याला. दूध आटवण्यासाठी शक्यतो कढईचा वापर करायचा, म्हणजे कमीत कमी वेळात दूध आटलं जाईल, जास्त वेळ लागणार नाही. बाहेर मस्त हवा सुटली आहे, पावसाळी वातावरण आहे. तर साधारण 10 ते 15 मिनटं लागतील हे दूध आटवायला. तोपर्यंत मी साईडला नारळ फोडून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. नारळाचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्याच्यामध्ये 2 ते 3 वेलची आणि थोडीशी जायफळ घालायची, म्हणजे ह्या लाडूंची चव छान येईल. आता मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊ. हा नारळाचा किस एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा, कारण आपल्याला तेवढीच साखर घालावी लागणार आहे, त्यामुळे मोजून घ्यायचाच. तर जवळपास 1 कप हा किस भरलेला आहे. आता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ह्या स्टेजला आपण हा बारीक केलेला किस घालूया. किस घातल्यानंतर लगेच मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढा नारळाचा किस वापरला तेवढीच आपण साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर 1 चमचा साजूक तूप घालायचं. ह्यामुळे काय होईल की लाडूची चव तर छान येईलच, पण लाडूसुद्धा चमकदार होतील. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साखर आणि हा नारळाचा किस घातल्यानंतर मध्यम गॅसवर बनवायचे, म्हणजे हे मिश्रण करपणार नाही आणि चवही छान येईल याची. ह्याला बनवायला थोडीशी मेहनत लागते, पण खूप सुंदर बनतात ह्या पद्धतीने केलेले नारळाचे लाडू. साधारण 2-1 मिनिटांनी ही साखर व्यवस्थित विरघळल्या गेलेली आहे. साखरेचा पाक झालेला आहे, साईडला बघा.
तर 2 ते 3 मिनटात आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट होईल. 3 मिनटानंतर लगेचच मिश्रण घट्ट झालेलं आहे. अर्धा एक मिनटं परतायचं अजून. आता बघा, ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. मिश्रण खूप जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू कडक बनतील. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण कोमट झालं की हाताला थोडंसं तूप लावायचं आणि हे लाडू वळायचे. कोमट असताना असे वळून ठेवायचे आणि थोडेसे गार झाले की परत त्यांना व्यवस्थित आकार द्यायचा. हे लाडू बनवण्यासाठी साधारणपणे 15 ते 20 मिनटं लागतील आणि एवढ्या साहित्यात मध्यम आकाराचे 15 ते 16 लाडू बनतील. असे लाडू वळवून घेतले आणि थोडेसे गार झाले की परत त्यांना गोल आकार दिलेला आहे मी. साधारण 1-2 मिनटापूर्वी मी 1 चमचा दुधामध्ये थोडंसं केशर भिजत घातलं आणि थोडं थोडं लावूया, म्हणजे लाडू दिसायला छान दिसतात. आता हे तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाहीतर अगदी नाही लावलं तरी त्याची चव सुंदरच येणार. बघा किती सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर त्याहीपेक्षा छान लागतात. हवं तर थोडेसे ड्रायफ्रूट्स बारीक करून वरून टाकूयात आपण. आता असे लाडू रक्षाबंधनला असतील तर किती छान वाटेल सगळ्यांना खायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. तुम्ही बनवलेल्या लाडूंची स्तुती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि फक्त रक्षाबंधनलाच का बनवायचे, तर इतर वेळीसुद्धा बनवले तर लगेच संपतील, एवढे सर्वांना आवडतील. तर नक्की ह्या पद्धतीने एकदा तरी लाडू बनवून बघा. धन्यवाद.